रोहा बलात्कार प्रकरण, सर्व आरोपींची निर्दोष सुटका, मंत्री आदिती तटकरेंची नाराजी, उच्च न्यायालयात अपील करणार असल्याची माहिती. रायगडच्या रोहा तांबडी येथे एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा खून करण्यात आला होता. ही घटना सव्वीस जुलै दोन हजार वीस साली घडली होती. या घटनेचा नुकताच दोन दिवसांपूर्वी माणगावमधील कोर्टात निकाल लागलेला आहे. हा निकाल आरोपींच्या बाजूने लागल्याने सगळ्यांना याचा धक्का बसलाय. न्यायालयीन सुनावणीवर मंत्री आदिती तटकरे यांनी नाराजी जाहीर केली आहे. सर्व आरोपी निर्दोष सुटणे हा निकाल दुर्दैवी आहे. लवकरच उच्च न्यायालयात अपील दाखल करून पीडित मुलीच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, असं तटकरे यांनी म्हटलं आहे. सरकारी वकील उज्ज्वल निकम ही केस लढवत होते. मात्र मुलीच्या बलात्कार झालेल्या मुलीच्या विरोधात लागलेल्या निकालावर सगळ्यांना धक्का बसलाय. त्यानंतर तत्कालीन पालकमंत्री आणि आताच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा या निकालावर आज भाष्य करत आपली भूमिका मांडली आहे. त्यांनी प्रकरण न्यायालयीन असल्याने आम्हाला यावर काही जास्त भाष्य करणं किंवा बोलणं बंधनकारक आहे, परंतु आम्ही सदर कुटुंबाला न्याय देण्याकरिता उच्च न्यायालयात लवकरात लवकर अपील दाखल करणार आहोत. शिवाय पीडित मुलीला तिच्या कुटुंबाला न्याय देण्याकरिता आम्ही सर्वच कटिबद्ध असून मी या कुटुंबासोबत आहे. कोणी काय बोलतं हे दुर्दैवी आहे. आम्ही सदर कुटुंबाला न्याय देण्यासाठी प्रयत्नशील असू, असं म्हणत त्यांनी आपली भूमिका मांडली आहे.
नाही नाही खरं तर मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की पोलीस विभागाच्या माध्यमातून त्याही वेळेला, कारण त्या सर्व सबंध प्रकरणामध्ये म्हणजे ज्या वेळेला ती पीडित त्या मुलीला ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये आणलं त्या अगदी क्षणापासून आम्ही सर्व त्याच्यामध्ये अतिशय बारकाईनं लक्ष घालून होतो आणि पोलीस विभागाने सुद्धा त्यावेळेला स्वतंत्र अधिकारी याच्यासाठी नेमलेले होते. आणि मला स्पष्टपणाने आठवतंय की आपण म्हणजे जिल्हा स्तरावरचे सुद्धा ज्यांनी ही प्रकरणं ज्या पोलीस विभागातल्या अधिकाऱ्यांनी हाताळलेली आहेत त्यांना ह्या प्रकरणासाठी विशेष आपण चौकशी अधिकारी म्हणून नेमण्यात आलेलं होतं. आपण त्या सर्व जे स्पॉट्स आहेत तिथं सुद्धा जी जी काही पोलीस यंत्रणा आहे जी आपल्याला चौकशीसाठी किंवा त्यावेळेला संबंध जी काही तुमचे तिथं विटनेसेस, I witnesses असतील किंवा बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे जे पोलीस विभागाकडनं जे जे काही त्यांच्या परीने जे काही करण्याच्या बाबी आहेत त्या सगळ्या त्या ठिकाणी करण्यात आल्या. आणि खरं तर न्यायालयीन हा निकाल आहे आणि हा दुर्दैवी आहे आणि आम्हाला म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून किंवा इथली म्हणजे एक म्हणजे लेक म्हणून वैयक्तिक सुद्धा मी असेल, तटकरे साहेब असतील, अनिकेत भाई तर त्यावेळेला त्या हॉस्पिटलमध्येच त्या रात्री तिथं होते ते, किंवा पोलीस विभाग असतील, तत्कालीन जे पोलीस अधीक्षक होते ते असतील किंवा तिथे चौकशीच्या वेळेला जे पोलीस अधिकारी होते ते पण तिथं कोर्टाची तारीख असायची त्यावेळेला तिथे हजर असायचे. म्हणजे आणि उज्ज्वल निकम साहेबांनी स्वतः सुद्धा एकही तारीख ही कोर्टाने दिलेली कधीही म्हणजे चुकवली आहे किंवा त्याच्यामध्ये आपण वेळ मागितली आहे असं कधी त्यामध्ये झालेलं नव्हतं. विटनेसेस असतील, डी एन ए रिपोर्ट्स असतील, सगळ्या ज्या ज्या काही बाबी ह्या म्हणजे आपली जी केस आहे ती स्ट्रॉंग करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या आहेत त्या पद्धतीनं मांडण्यात आली. न्यायालयीन तो निकाल आहे, दुर्दैवी आहे, अन्यायकारक आहे, ही बाब आम्हाला निश्चितपणाने म्हणजे खेदजनक आहे खरं तर. आणि न्यायालयीन असल्यामुळे अधिक आम्हाला काही त्या भाषेत म्हणजे तो एक जो काही आमच्यातला जे काही भावना आहेत ते व्यक्त करता येत नाही, पण त्याच्या संदर्भातली जी काही अपील आहे ती आपण उच्च न्यायालयात करत आहोत. जो काही निकाल आलेला आहे तो आपल्याला अजिबातही मान्य नाही, तो आम्हाला पटलेला नाही आहे आणि त्या पीडित कुटुंबाला न्याय देण्याची ही आपल्या सर्वांचीच जबाबदारी आहे, आमची तितकीच जबाबदारी आहे. आणि त्यानुसार विधी व न्याय विभागाचा सल्ला घेऊन उज्ज्वल निकम साहेबही स्वतः त्याच्यामध्ये बारकाईनं ड्राफ्ट तयार करणं, ती अपील तयार करणं, ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आमच्या सुरू आहेत रोज. म्हणजे आजही माझं त्यांच्यासोबत बोलणं झालं, कालही झालं. बारकाईनं आम्ही त्या संदर्भामध्ये म्हणजे स्ट्रॉंग अपील आपल्याला कशी करता येईल उच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भातली आम्ही जी काही योग्य ती तयारी आणि खबरदारी आहे ती आम्ही घेत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Raigad.